पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणारा ब्रिटिशकालीन एकसर पूल हा पूल कालबाह्य झाल्याने जड वाहतुकीसाठी तो पूर्वीच बंद केला होता परंतु चारचाकी आणि दुचाकी वाहनं चालू होती आणि मागच्या दोन तीन दिवसापूर्वी थोडासा परावा खासल्याने प्रशासनाने मात्र संपूर्ण पूल बंद केल्याने करमाळा तालुक्यातील के जवळजवळ वीस ते पंचवीस गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि त्या संदर्भात करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी तातडीने या पुलाची पाहणी केली नक्की आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की हा पूल भविष्यात कमी दुचाकी वाहन आणि शालेय मुलांसाठी तरी कमीत कमी चालू राहील का ती आपण त्यांच्या त्यांच्याकडनं जाणार आहे मग काय काही सांगा की दो दुर्घटना थोडीपर्यंत त्याचा जास्त होऊन शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान आहे आणि गावकऱ्यांना मोठा प्रश्न आरोग्याचा प्रश्न जाणून राहिला एकतर हा ब्रिटिश काल पूल तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे आपल्याला म्हणणे की ह्या परिसरामध्ये पंचवीस गावायचा सगळ्या संपर्क भारामधील बाजार शैक्षणिक सुविधासाठी सगळ्या मंडळींना त्या परिसरामध्ये जावं लागतं ह्या पुलावरची वापरू बंद झाली ते फार मोठा प्रॉब्लेम जवळजवळ चाळीस पन्नास किलोमीटरचा या ठिकाणी जे आजाराने करून पुन्हा त्या सगळ्या सुविधा मिळाव्या लागते आणि त्यासाठी मला सुरू आहे परंतु हे काम आता स्लो प्रमाणामध्ये आहे दिसल्यावर तर लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे की ह्याला काय जुन्या एक केंद्र झालेले त्याला ती कामं पूर्ण कशी होती सकारात्मक दृष्टीकोनातून बघितलं पाहिजे नुसतं आर्थिक व्यवहाराशी संबंध घेऊन चालणार या सुविधा आपण पिढ्या पिढ्याच्या बाजूला सोडत जुना पूलसुद्धा आपण त्याबरोबर दुरुस्तीसाठी पहिल्यांदा सुरुवातीला दुरु। हा सगळाच पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि हा फार पूर्वीचा पूल असल्यामुळं हे जतन करणं ती आपली खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे आणि दृष्टीनं त्याचंही एस्टिमेट आपण आठ साडेआठ कोटीचं केलेलं होतं त्याच्यानंतर आठ साडेआठ कोटी पुन्हा कमी कर करायला शासनाला आपल्याला सांगितलं खेडवरती आपल्याला दोन कामासाठी पैसे देता आले नाहीत म्हणून ते सुद्धा तसंच राहतात आणि आज इथली परिस्थिती बघितली तर लहान वाहनं आणि मोटरसायकल कमीत कमी या ठिकाणा उभे आणि त्यामुळे बाजारपेठेचा शाळेचा संपर्क आरोग्याच्या सुविधा लोकांना मिळू शकत होत्या परंतु आत्ताची परिस्थिती आपण बघितली तर हा फुल कचलेला आहे पुढं भविष्य काळामध्ये आपल्याला लवकरात लवकर ही लहान मोटरसायकली आहे आणि लहान फोर व्हीलरची वाकू त्याच्यावरून चालू करून घेण्यासाठी प्रशासनाला प्रयत्न करू या आजीवनाशी पालकमंत्र्यांशी बोलून आपण पुरातत्व विभागात विभागातून ह्याला काय पैसे घेता येतील का डी पी डी सीमधून आपल्याला यामध्ये काही थोडा दृष्टीसाठी निधी घेता येईल आणि दृष्टीनं मी प्रयत्न करेल एवढंच आपल्याला काम मग अशी मागणी होती इतक्या नागरिकांना की हा जो ठेकेदार पटेल ना होता ठेकेदार तो अतिशय सत्य ठेकेटर करतो त्याला त्या ठेकेदार टाका किंवा रिटेलर टी करून चांगल्या कंपनीला काम घेऊन हे फास्ट कमी झालं पाहिजे असं मागणी ठीक आहे काम तर झालं पाहिजे परंतु आता ही प्रोसेस करायचं कोणाच्या लीगल त्याच्या सगळ्या प्रक्रिया बघितल्या पाहिजे होत असताना त्याला या सगळ्या प्रोयोजन असतील त्याच्यापैकी उशीर झाला तरी टेंडरची रक्कम कमी पडली तरी ते वाढवून त्यांना देणे असेल किंवा कालावधी ठरलेला असेल त्याची कारणं असेल या सगळ्या कायदेशीर प्रोसिजर पाहिल्या पाहिजेत आणि मला वाटत नाही की बाबा नवीन आता त्याच्यामध्ये टेंडर ब्लॅकलिस्टमध्ये काढून होईल असं मला स्वतःला वाटत मग असे विचारच्या नागरिकांमध्ये हवाई की जे काही फोगावच्या दरती कुलाचं इस्टिमेट व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि पाण्यातनं स्पीडमध्ये जी कामाल ती एस्टिमेट तुमच्या काळात झालं नाही वय पाहिजे होतं असं नाही तुम्ही मला आता चांगलं <laughs> हेच <laughs> राजकारणाचा भाग बावीच्या माझ्यापेक्षा सुद्धा तज्ज्ञ असतील किंवा पहिली लोक वितरणे असतील त्याच्यामुळे दोन आमदार आमदारच्या फेगू फोगून सुद्धा या ठिकाणी घेता आला नाही पाठीभर माती टाकता आली नाही मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना ही दुरुस्ती केल्यामुळे तुमची पाच वर्ष कशी तरी गेलेली होती ही सगळी तज्ज्ञ मंडळी असतील तर करू शकतो तर हे होते करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय की मी आमदार असताना कोटीचा निधी मंजूर केला होता परंतु तो विषय संपला पण आता जो काही नवीन आता जो काही जुना पूल बंद केलेला आहे त्यासाठी मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी पाठपुरावा करून लवकर हा पूल जुना पूल दुरुस्त करून चार चाकी आणि दो दोचाकी वाहनं चालू करण्यासाठी जेणेकरून आरोग्य आणि शिक्षणाची जी काही गैरसोय होईल ती दूर करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे कॅमेरामॅन राहुल पटपडे सर मी विजयकुमार गायकवाड करमाळा माझा विषय इथल्या तर त्यांनी दोन दोन टर्म बघल्या दुर्दैवानं मला एक टर्म मिळाली त्यातली दोन तीन वर्ष कोविडमध्ये गेली आणि तरी सुद्धा हे विषय संपले नाहीत हे दुर्दैव आहे आता सांगायला काय कोणी काय सांगायचं